Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सम्यक् समाधि एकाग्रता. श्वासावर सगळे लक्ष केंद्रित करून वर्तमान क्षणाच्या सजगतेचा विकास करणे. क्षणाक्षणांनी ही जाणीव, जागरुकता टिकवून शक्य तेवढी लांबवणे, तिचा कालावधी वाढवणे म्हणजेच सम्यक् समाधि. सामान्य जीवनातील दैनंदिन कामात एकाग्रतेची जरुरी असतेच, पण ही एकाग्रता म्हणजे सम्यक एकाग्रताच असावी लागते असे नाही. आपण आपली भीती घालविण्यासाठी किंवा शारीरिक सौख्यासाठीही एकाग्रतेने कामे करतो. बिळातून बाहेर येणाऱ्या उंदराच्या शिकारीसाठी मांजर देखील आपले सगळे लक्ष तिथे लावून उंदराची वाट पाहत टपून बसते. पाकीट मारणारा पाकिटावर अगदी एकाग्रतेने ते लांबवण्याची संधी मिळण्याची वाट पाहत असतो. लहान मुलगा रात्री खोलीतल्या अंधाया कोप्यात कोणीतरी दैत्य दबा धरून बसला आहे या कल्पनेने भयंकर भीतीने बघत असतो. यापैकी कोणतीही एकाग्रता आपल्याला मुक्तावस्थेस नेणारी सम्यक एकाग्रता होऊ शकत नाही. समाधीच्या केंद्रस्थानी असणारे साधन हे सर्व प्रकारच्या रागापासून, सर्व प्रकारच्या द्वेषापासून, सर्व प्रकारच्या भ्रामक कल्पनांपासून दूर असले पाहिजे. श्वासाच्या सजगतेचा अभ्यास करणाऱ्यास त्याचे अखंडित सातत्य टिकवणे किती अवघड आहे याची चांगलीच कल्पना येते. श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करण्याचा कितीही पक्का निर्धार केला तरी नकळत मन सटकून जाते. आपण एखाद्या दारुड्यासारखे आहोत असे वाटते. तो सरळ चालण्याचा प्रयत्न करतो, पण सारखा ह्या किंवा त्या बाजूला झोकांड्या खातच असतो. खरे तर आपल्यालाही आपल्या अज्ञानाने व अतिरंजित कल्पनांनी बेहोशी आलेली असते व म्हणूनच आपण भूत, भविष्य, राग वा द्वेष या बाजूंना झोकांड्या खात असतो.
दीर्घ सजगतेतील सातत्याच्या सरळ रस्त्यावर आपण चालूच शकत नाही. ध्यानसाधनेचे साधक म्हणून आपण जेव्हा अशा अडचणींशी सामना तेव्हा आपल्याला निराशेने घेरणे उपयोगाचे नाही किंवा आपण धैर्यही सोडता कामा नये. याउलट आपल्याला हे समजले पाहिजे की मनाची वर्षानुवर्षांची प्रस्थापित दृढ सवय जायला वेळ हा लागणारच. ही सवय प्रयत्नांच्या सातत्याने, निरंतरतेने व चिकाटीने बदलणे सहज शक्य आहे. पळालेल्या, निसटलेल्या मनाला आपल्या लक्षात आल्यावर पुन्हा पुन्हा श्वासाच्या कामावर लावणे इतकेच आपले काम आहे. आपण हे केले की मनाच्या धावण्याच्या, निसटून जाण्याच्या स्वभावाला आळा घालण्याच्या कामात आपण महत्त्वाचे पाऊल उचलले असे म्हणता येईल. या अभ्यासातील सातत्यामुळे पळणारे मन लवकर काबूत आणून परत कामाला लावणे सोपे होते. कालांतराने असावधानतेची वेळ कमी कमी होत जाते व जागरूकता वाढत जाते व समाधीची प्रदीर्घताही वाढत जाते. जसजशी समाधी दृढ होत जाते तसतशी आपली प्रक्षुब्धता कमी होते. सुख, समाधान व उत्साह वाढतो. हळूहळू श्वासात बदल होतो. तो मंद, नैसर्गिक, हलका व ऱ्हस्व होऊ लागतो. कधी कधी तर श्वास बंद झाला आहे की काय असेच वाटते. प्रत्यक्षात जसजसे मन शांत होत जाते तसतसे शरीरही शांत होते व त्याच्या चयापचय क्रियाही मंद होतात. त्यामुळेच त्याची प्राणवायूची गरजही कमी होते. श्वासोच्छ्वासाच्या सजगतेचा अभ्यास करताना कधीकधी साधकांना नेहमीपेक्षा वेगळे अनुभव येऊ शकतात. डोळे बंद असताना सुद्धा प्रकाश दिसतो, दृष्टांत होतात. अवर्णनीय संगीत कानावर पडते. हे सर्व अनुभव म्हणजे ध्यानात साधलेली उच्च दर्जाची लय होय. मनाच्या उच्च दर्जाच्या समाधीमुळेच असे दिव्य अनुभव येतात. त्यांना बाकी फार महत्त्व नाही व आपण त्यांना फारशी किंमत पण देऊ नये. आपल्या ध्यानाचे साधन मात्र श्वासोच्छ्वास हेच ठेवावे, कारण इतर कोणतीही गोष्ट ही ध्यानात केवळ व्यत्ययच असते. आपण अशा अनुभवाची अपेक्षा पण करू नये, कारण काही जणांच्या बाबतीत असे अनुभव येतात तर काहींच्या बाबतीत ते येत नाहीत. असे अनुभव म्हणजे या मार्गातील प्रगतीच्या मैलाच्या दगडासारख्या केवळ खुणा आहेत. केव्हा केव्हा या खुणा झाकलेल्या असतात किंवा मार्गावरून आपण इतक्या वेगाने, एकाग्रतेने जात असतो की या खुणांकडे आपले लक्ष जात नाही. पण आपण जर या मैलाच्या दगडांनाच महत्त्व दिले, त्यांनाच चिटकून बसलो तर आपल्या उद्दिष्टापर्यंत कसे पोहोचणार? प्रगती येथेच खुंटेल. कारण असे इंद्रियजन्य असामान्य अनुभव अगणित असतात.
धर्मपालन करणारे अशा अनुभवांची कधीच अपेक्षा करत नाहीत, तर आपल्या ख्या स्वभावाचे स्वानुभवाने विकसित झालेले अंतर्ज्ञान मिळवतात की ज्याच्या आधारेच दुःखमुक्तीपर्यंत पोहोचता येते. हेच त्यांचे उद्दिष्ट असते. म्हणूनच आपण श्वासावरच आपले लक्ष केंद्रित करणे चालू ठेवावे. जसजसे मन जास्त एकाग्र होईल तसतसा श्वास मंद मंद होऊन त्याची जाणीव अस्पष्ट होत जाईल व त्याचा मागोवा घेण्यासाठी परत आपल्याला मनही अधिकाधिक एकाग्र करावे लागेल. त्यासाठी प्रयत्नही जास्त करावे लागतील. वरवरच्या सत्याला छेदून अंतिम सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला सत आपल्या मनाला धारदार बनवावे लागते. मनाची एकाग्रता वाढवणारी अजूनही पुष्कळ तंत्रे आहेत. त्यात काही शारीरिक क्रिया परत परत करणे, एखाद्या मंत्राचा जप सत करणे व वेगवेगळ्या मूर्ती ध्यानासाठी वापरणे हे येते. आपले मन ह्या ध्यान साधनामध्ये एवढे तादात्म्य पावते की त्यामुळे आपण भौतिक जगाच्या पलीकडचा प्रासादिक आनंद उपभोगू शकतो. ही अवस्था जोपर्यंत टिकून राहते तोपर्यंत तो आनंदही टिकून राहतो याबद्दल संशयच नाही. पण जेव्हा ही अवस्था संपते त्यानंतर परत आपण आपल्या नेहमीच्या जगात येतो व पूर्वी सारख्याच नेहमीच्या समस्या आपल्या पुढे हजर होतात. ही तंत्रे मनाच्या वरच्या पृष्ठभागावर शांतीचा व आनंदाचा थर निर्माण करण्यापुरतीच कामी येतात, परंतु मनाचा आतील वा खोलवरचा भाग तसाच अस्पर्शी राहतो. ह्या ध्यानात जी साधने वापरली जातात त्यांचा प्रत्येक क्षणाच्या आपल्याबद्दलच्या ख्या सत्याशी कोणताही संबंध नसतो. आपणास त्यामुळे मिळणारा आनंद वा सुखकारक अनुभव हा उत्स्फूर्तपणे मनाच्या शुद्धतेमुळे त्याच्या खोलीतून निर्माण झालेला असण्यापेक्षा मनावर लादलेला किंवा जाणूनबुजून निर्माण केलेला असतो. सम्यक समाधी म्हणजे आध्यात्मिक बेहोशी असू शकत नाही. ती सर्व प्रकारच्या अनैसर्गिक, अतिरंजित भ्रामक कल्पनांपासून पूर्णपणे मुक्त असायला हवी. भगवान बुद्धांच्या शिकवणुकीत पण ध्यानातील वेगवेगळ्या तादात्म्याच्या ध्यानावस्था मानल्या आहेत. मुक्तावस्था प्राप्त करण्यापूर्वी गौतमांना सुद्धा अशा आठ वेगवेगळ्या समाधी अवस्था शिकविल्या गेल्या होत्या व पुढील आयुष्यातही ते त्यांचा अभ्यास करत होते. परंतु ह्या सर्व समाधी अवस्था देखील त्यांना संपूर्ण मुक्त करू शकल्या नव्हत्या आणि म्हणूनच अशा अवस्थांचे कार्य फक्त प्रगतीच्या मार्गावरील विकासाचे टप्पे दाखवणे हेच आहे, यावर भगवान बुद्धांनी भर दिला आहे. ध्यानामुळे एकाग्रतेची क्षमता वाढवावयाची असते.
अर्थात ती प्रासादिक आनंद उपभोगण्यासाठी नाही तर मनाला आपल्यातील ख्या सत्याचा शोध घेण्याचे तीक्ष्ण हत्यार बनविण्यासाठी की ज्याने योग्य संशोधन करून आपण मनावरचा पूर्व संस्कारांचा पगडा दूर करू शकू. हा पगडा, हे अज्ञानच आपल्या दुःखास कारणीभूत होते. सम्यक समाधी हीच. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.